नाशिक जिल्ह्याची दुर्गभटकंती करताना आपल्याला अनेक अपरिचित आणि परिचित किल्ले बघायला मिळतात. यात परिचित किल्ल्यांपेक्षा अपरिचित किल्ल्यांचीच संख्या जास्त आहे. सतत उपेक्षित राहिलेल्या या किल्ल्यांकडे दुर्गभटक्यांची पावले देखील अभावानेच वळतात. नाशिक जिल्ह्यात सह्याद्रीच्या मुख्य रांगेसोबतच सेलबारी, डोलबारी, अजंठा, सातमाळ अशा विविध उपरांगा धावताना दिसतात. या उपरांगांपैकी अजंठा सातमाळ या डोंगररांगेवर mesana किल्ला विराजमान झालेला आहे. नाशिक जिल्ह्यातील चांदवड तालुक्यात असलेले मेसनखेडे हे या किल्ल्याच्या पायथ्याचं गाव. नाशिकपासून एक्क्याऐंशी किलोमीटर अंतरावर आणि चांदवड तालुक्याच्या ठिकाणाहून अठरा किलोमीटर अंतरावर आहे.
चालता चालता पहिल्या पठारावर आलोय. पहिल्या पठारावर येण्याकरता खूप साऱ्या साबरी क्रॉस कराव्या लागतात. प्रॉपर अशी पायवाट नाही, मळलेली अशी पायवाट नाही. आणि पहिल्या पठारावर आल्यानंतर आपल्याला दिसतो हा व्ह्यू किल्ल्याचा कातरकडा.
mesana किल्ला या भागात अपरिचित असल्याने mesana किल्ला न विचारता प्रथम मेसनखेडे या गावाची विचारणा करावी व गावात आल्यावर mesana डोंगर म्हणून विचारावं. किल्ल्यावर फारसा वावर नसल्याने वाटा फारशा मळलेल्या नाहीत.
पठार क्रमांक दोन आणि या लेवलपासून कातरकड्याचा शेवटचा टप्पा चालू होतो. कुठलीही मळलेली वाट नाही. चांदवड किल्ल्याच्या मागे असलेला सातमाळा रांगेतील हा किल्ला mesana किल्ला, कुठेही जास्त उल्लेख नसलेला किल्ला, एक अपरिचित किल्ला.
सातमाळा रांगेतील धोडप, कंचना, चांदवडसारखे किल्ले प्रसिद्ध आहेत, ते सर्वांनाच ठाऊक आहे. मात्र याच रांगेतील मेसनखेड्याजवळील mesana, कात्रवाडीजवळील katra हे किल्ले अपरिचित आहेत.
दुसऱ्या पठारावर आल्यानंतर एक चढ जो असतो, खडी चढण त्याला म्हणतात, तो थोडा संपतो. एक विश्राम घेण्यासाठी तुम्हाला योग्य जागा आणि इथलं व्ह्यू पण अप्रतिम.
तर आपल्याला शेवटचा टप्पा आहे हा कातळकडा चढायचा आहे आणि तिकडे ते मुलं दिसत आहेत, तशी आडवी वाट आहे माथ्याकडे जाण्यासाठी. वातावरण खूपच क्लिअर आहे, म्हणजे लांब लांबचे किल्ले अगदी स्पष्टरित्या आपण बघू शकतो. आणि तुम्हाला खोटं वाटेल, मागे मागच्या आठवड्यात केलेला भिलाई आणि पिंपळा हे दोघं किल्ले दिसत आहेत, कळवणचे किल्ले इथून दिसत आहेत. म्हणजे जवळपास साधारणतः पन्नास किलोमीटरचं अंतर एकदम स्पष्टरित्या आपण डोळ्याने बघू शकतोय. मागच्या बाजूला शेवटच्या टप्प्यावर परत एकदा खडी चढण लागते. किल्ला जरी सोप्या श्रेणीमध्ये असला तरी खडी चढण काय आपली वाट सोडत नाही.
भौगोलिक परिभाषेत सांगायचं झालंच तर चांदवडचा डोंगर जिथे संपतो ना तिथूनच मेसण्याचा डोंगर सुरू होतो.
पुढे शेवटचा टप्पा चढल्यानंतर कातळकडा आपल्या उजव्या हाताला ठेवत आपल्याला पुढे चालावं लागतं. थोडीशी वाट आहे चालण्यासाठी. सो चालता बोलता आत्ता किल्ल्याच्या माथ्यावर आलोय. भरपूर मोठा प्रवास आहे, छोटा किल्ला वाटतो पण चालावं भरपूर लागतं, भरपूर वेळ घेतो, थोडासा थकवतो आणि फायनली आपल्याला किल्ल्याच्या माथ्यावर हा समोर किल्ल्याचा माथा. मेसणा किल्ल्यावर काही अवशेष शिल्लक काय आहे तर या दोन टाके दोन टाके आहेत, पाणी पिण्यायोग्य. अजून एक टाकी. डोंगराच्या माथ्यावर येणारं पाणी या ठिकाणी साचवण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. पाणी पिण्यायोग्य. चांदवडच्या किल्ल्याच्या बाजूला किल्ल्याला चौबाजूनी फेरफटका मारलाय, कुठेही काही अवशेष नाही. पाण्याचे तलाव, पाण्याचे टाक्या या व्यतिरिक्त काही अवशेष बघायला भेटत नाही. पण मग वातावरण क्लिअर असल्यामुळे तो अविस्मरणीय आहे. लांब लांबपर्यंत कळवणचे पिंपळ भिलाई इथून बघायला भेटतात. आणि या बाजूला कासदेर, कोलधेर, सगळी रांग, सातमाळाची पूर्ण रांग, अजस्र अशी सातमाळा रांग बघायला भेटते. आणि समोर अंकाई टंकाई जे आपण बघणार आहोत हायेस्ट पॉईंटला गेल्यानंतर. हायेस्ट पॉईंटला एक हिरवा झेंडा बघायला भेटतो आणि हिरवा झेंडा याचं कारण असं आणि हा आणि याच्या थोडंसं पुढे आल्यानंतर आपल्याला सरते शेवटी भगवा भेटतो बघायला.
सह्याद्रीमधील प्रत्येक डोंगराला एक विशिष्ट आकार आहे, पण हा नियम मात्र मेसण्याला लागू पडत नाही, कारण हा किल्ला चहूबाजूस पसरलेला आहे, त्याला विशिष्ट आकार नाही. mesana किल्ल्याचा माथा पूर्व पश्चिम पसरलेला आहे. मध्येच एका ठिकाणी उंचवट्यासारखा भाग आहे, त्यावर एक पीर आहे. या पीराचे या परिसरात मोठे प्रस्थ आहे, त्यामुळे गावकऱ्यांची वर्दळ किल्ल्यावर नियमितपणे चालू असते.
या व्यतिरिक्त माथ्यावर दुसरे काही अवशेष नाही. हा आहे किल्ल्याचा हायेस्ट पॉईंट आणि हा माथ्यावरचा थ्री सिक्स्टी.
गडमाथ्यावरनं पश्चिमेला समोरच चांदवडचा किल्ला, त्यामागे इंद्राई, कोलधेर, राजधेर ते थेट धोडपपर्यंतचा प्रदेश अगदी स्पष्टरित्या दिसू लागला. याच बाजूला पुढे चणकापूर डोंगररांग, त्यानंतर चोल्हेरचा परिसरसुद्धा दिसू लागला. आणि बालेकिल्ल्यावरनं पूर्वेला समोरच हडबीची शेंडी, गोरखगड, कात्रा, अंकाई टंकाईचा परिसर दिसत होता.
किल्ल्याला फक्त याच बाजूला तटबंदी दिसते, समोरच्या बाजूला. तर मित्रांनो, छोटासा किल्ला होता. या किल्ल्यावर जास्त काही बघण्यासारखे अवशेष नाही आहेत सध्या. स्थितीला दोन तीन पाण्याचे टाके आहेत, एक पाण्याचा पावसाळी तलाव आहे आणि वरच्या पॉईंटला आपण जे बघितलं पीर बाबाचं छोटंसं मंदिर आहे. त्या व्यतिरिक्त निशाणकाठी म्हणजे ध्वजस्तंभ आहे आणि त्या व्यतिरिक्त या किल्ल्यावर दुसरं तिसरं काही नाही. पण या किल्ल्यावरनं दिसणारा जो व्ह्यू आहे थ्री सिक्स्टी अँगलचा, तसं तुम्ही बघितलं खूप सारे किल्ले नजरेस पडतात. तर ती एक बघण्यासारखी बाब या किल्ल्यावर म्हणता येईल.
या किल्ल्याच्या पायथ्याचं गाव मेसनखेडे आणि यापासून साधारणतः दीड तासामध्ये आपण किल्ल्याचा माथा गाठू शकतो. जवळचे एस टी स्थानक मनमाड आणि चांदवड. राहण्याची किल्ल्यावर सोय नाही, जेवणाची देखील सोय नाही. किल्ल्यावर पिण्यायोग्य पाण्याच्या टाक्या देखील नाही. किल्ला फिरण्यास अर्धा तास पुरेसा आहे. किल्ल्यावर जाण्याचा उत्कृष्ट कालावधी जून ते मार्च आणि जवळची गावे मेसनखेडे आणि मनमाड.
Audio Jungle.